नमस्कार मित्रांनो, Tarini या मालिकेमध्ये आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे, Tarini Dayanand काकांना जेवण देत असते. Tarini सांगते की आज आईंचा वाढदिवस आहे, म्हणजेच देवकी काकूंचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस केदार दरवर्षी मंदिरात जाऊन साजरा करत असतो. तेथील गरिबांना लोकांना दानधर्म करून आईचा वाढदिवस साजरा करतो. तर इथे दयानंद काका विचार करतात की आपणही तिथे जावे, तेवढा केदारचा राग शांत होण्यासाठी. केदार इकडे मंदिरामध्ये
जेवण देत असतो, सर्वांना नमस्कारही करतो. आईचा वाढदिवस असल्याकारणाने खूपच खुश असतो. तेवढ्यात तिथे दयानंद काका पोहोचतात. दयानंद काकांना पाहताच केदारचा अगदी राग वाढून जातो. तो बोलतो, तुम्ही इथे मुद्दाम आलात ना की सर्वांना सांगण्यासाठी की आम्ही बाप लेक एकत्र आलोय. तेवढ्यात तिथे पत्रकार येतात आणि तिथे तर ब्रेकिंग न्यूजच बनते. दयानंद खांडेकर आणि त्यांचा मुलगा बरोबर. केदारचा राग अगदी संताप खूपच वाढतो. केदार निघून घरी निघतो. तो Tarinila विचारतो, रागवूनच विचारतो, दयानंद खांडेकरांना माझ्या आईचा वाढदिवस मंदिरात साजरा करतो का सांगितलं? मिस्टर खांडेकरांना Tarini समजवण्यासाठी बोलते, ते तुझे बाबा आहेत. केदार मात्र समजवण्याच्या मूडमध्ये नसतो. ते माझे बाबा नाही आहे, तो माणूस खोटारडा आहे. केदारचा राग अजूनच वाढतो. बस झाले Tarini, त्यांचा ह्या खोट्यापणाचा झळा लहानपणापासून मला बसला, तुला नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हा माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे, आमच्यामध्ये येऊ नकोस.
मित्रांनो, अशाच अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi malika tadka या चॅनलला.